जय भारत, मी रोशनी, Jagruti News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
दोन हजार चौदापासून जेव्हापासून बी जे पीचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून विविध जातींमध्ये भांडणे लावून त्यांना रस्त्यावर उतरवण्याचं कारस्थान बी जे पी सरकारच्या वतीने होत आहे. आज आम्ही आता जि जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे आहोत आणि या कार्यालयाच्या समोर आदिवासी संघर्ष समितीच्या वतीने निदर्शने करण्यात आलेली आहेत. आता आमच्यासोबत हे आंदोलक आहेत, आपण आंदोलकांसोबत चर्चा करूया. काय तुमचं म्हणणं होतं, काय मागणं होतं तुमची?
सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसला जो आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो निर्णय घेतला का आदिवासी समाजाच्या सवलती धनगरांनाही देण्यात यावा, तर आम्हाला त्याच्याबद्दल काही हे नाही आहे, पण त्यांना स्वतंत्र महामंडळ काढून आणि आमचा आदिवासी समाजाच्या ज्या काही सवलती आहे त्याचा ड्राफ्ट उचलून त्यांनी स्वतंत्र महामंडळाच्या अंतर्गत चालवलं तर आम्ही त्याला काही विरोध करणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही आम्हाला आमच्या आदिवासी समाजाच्या सवलती त्यांना लागू करताय, त्याच्यामध्ये तुम्ही निधी वाढवून देण्यासंदर्भात पण म्हटलं आहे, ह्या निधी वाढवून देण्याच्या संदर्भात म्हणजे आमचा टी एस पी प्लॅन तुम्ही वाढवून देणार आहे, म्हणजे येऊन जाऊन एकच झालं. आज यांनी आमचा बोट धरला आहे, उद्या हे हात पण धरणार आहे, त्याच्यामध्ये काही हे नाही ना. आणि माननीय मुख्यमंत्र्यांना हेही आम्ही सूचित करू इच्छितो का दोन हजार चौदाला अशीच एक आरोळी उठली होती का धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यात येणार म्हणून, तर दोन हजार चौदा नंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवावं का चोवीसपैकी एकूण चोवीस आमदारांपैकी आम्ही जवळजवळ सतरा आदिवासी आमदार सेना भाजपचे निवडून दिलेत. आणि ह्यावेळेस विचार करावा, ह्यावेळेस आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाला मतदान करणार नाही, ही आम्ही आमच्या विद्यार्थ्यांची एक ठोस भूमिका राहणार. आणि ह्यावेळेस जयस आणि बी टी पी सारखे जे काही आदिवासी राजकीय पक्ष आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही सगळे आदिवासी युवक आता उभे राहणार आहेत. आणि याच्यामध्येच बघा, आतापर्यंत एवढं मोठं षडयंत्र चालू आहे, कधी डी बी टी लावता, थर्टी पॉईंट रोस्टरचा मुद्दा आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल, हे स्वतः कधी राजकीय निर्णय नाही घेऊ शकत मंत्रिमंडळामध्ये. आणि हे ह्यावेळेस असं करतायत का ज्या सर्वोच्च न्यायालय न्यायालयीन व्यवस्थेला पुढे करून आमच्या सगळ्या हक्कांवर गदा आणण्याचा ह्यांचा प्रयत्न चालू आहे. आणि ह्याला विरोध करण्यासाठी आणि धनगर स समाजाच्या जे काही सवलती दिल्या ह्या निर्णयाला आम्ही विरोध करण्यासाठी आम्ही आज इथे सगळे जमा झालेलो आहोत.
तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
मी या सरकारला एवढंच सांगू इच्छिते की जर धनगर टाटा इन्स्टिट्यूट जी संस्था आहे त्या संस्थेने सांगितले का धनगर हे आदिवासी नाहीच आहेत, तर मग तुम्ही हा हे सरकार हे का सांगताय का तुम्ही आदिवासींमध्ये सामील करून घ्या, आम्हाला हे चालणार नाही. आणि धनगर समाजाचे नेते आदरणीय जानकर साहेब यांनी सांगितलं होतं का आम्हाला धनगरांच्या धनगरांना आरक्षण द्या, आदिवासींच्या जात जमातीला धक्का न लावता धनगरांना आरक्षण द्या. मग असं सांगत असताना एकीकडे तुम्ही दुसरी बाजू मांडता त्याच्यामध्ये. मग मला हे मुख्यमंत्र्यांना असं सांगायचं का तुम्हाला धनगर समाजाचं सर्टिफिकेट घ्या आणि तुम्हीच ते त्याच्यात त्याचं प्रतिनिधित्व करा.
आज आपण बघतोय की जवळपास साडेचार वर्ष झालेली आहेत, तुमच्या साडेचार वर्षापासूनच्या ह्या मागण्या आहेत, तुम्ही आत्ता ह्या निवडणुकीच्या तोंडावर रस्त्यावरती येताय, काय कारण आहे?
आम्ही याच्यावर पूर्णपणे बहिष्कार टाकणार आहेत. आदिवासी समाजाचं एकही मतदान ह्या सरकारला होणार नाही आणि त्याच्यातूनच त्यांनी शिकावं आणि आदिवासींबद्दल ज्या काही कुरघोडी करतायत त्या थांबवाव्यात.
या ठिकाणी गेल्या साडेचार वर्षापासून बरीचशी आश्वासनं बऱ्याच समाजाला दिली गेली, पण परंतु निवडणुकीच्या तोंडावर सर्वात प्रथम सर्व समाजाला अशी आपण काय म्हणतो प्रलोभनं दिली गेली की तुम्हाला सर्वांना आरक्षण देतो. मग तुम्ही सर्वांना आरक्षण देण्याचा एकीकडे मार्ग निवडताय आणि आदिवासी समाजाचं आरक्षण काढून घेताय. समाज कल्याण वसतिगृह असतील, सर्व प्रकारची वसतिगृह असतील जी शासनामार्फत चालवतात त्यांना सगळ्यांना सर्व खर्च शासन देते आणि फक्त याच आदिवासी मुलांच्या हॉस्टेलला फक्त डी बी टी योजना लागू केली गेली. त्याच्यानंतर बोगसचा कायदा सर्वांना काढला आणि त्याच्यामध्ये सव सवलत पुन्हा दिली गेली. त्यामुळे एकीकडे मारायचं आणि एकीकडे झाकायचं अशी अवस्था चालली आहे. वनहक्क कायदा मंजूर केला गेला आणि पुन्हा तो वनहक्क कायदा काढून घेण्यात आला. त्याच्यानंतर जवळजवळ पन्नास टक्के निधी एखाद्या खात्यावरचा, जर संपूर्ण आदिवासी बजेट जर पन्नास पाच हजार साडेतीन हजार कोटी असेल त्याच्यावरचं बजेट तुम्ही दुसरीकडे वळवताय, मग नक्की काय तुमची भूमिका आहे? एकीकडे तुम्ही सगळ्यांना आरक्षण देण्याचा मार्ग अवलंबलाय, बाकीच्या समाजांना आरक्षण देताय आणि एकीकडे फक्त आदिवासी समाजाचे हॉस्टेल असतील, आदिवासी समाजाच्या योजना असतील त्या दुसऱ्यांना काढून देताय.
आपण पाहतोय की दोन हजार चौदापासून जसं बी जे पीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे तसं वेगवेगळ्या जातींना आपापसात लढून त्यांना रस्त्यावर उतरवण्याचं कारस्थान हे सरकार करत आहे. आपण बघतोय की विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असेल, त्यांच्या व- वसतिगृहाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न निर्माण करून त्यांना रस्त्यावर उतरण्याचं कारण हे कार गटकारस्थान सरकार करत आहे. आता आमच्यासोबत विचारवंत नेते, च- सामाजिक कार्यकर्ते असे डॉक्टर संजय दाभाडे सर आहेत. दाभाडे सर, काय म्हणाल तुम्ही या संदर्भात?
नाही, आपण जे मगाशी म्हटलं ते फार महत्त्वाचं आहे की हे जे सरकार आहे, भाजपाचं सरकार, यांनी समाजामध्ये दोन समाजांमध्ये एक फोडा आणि झोडा अशा पद्धतीचं कारस्थान सुरू केलेलं आहे. दोन समाजांमध्ये जे सगळे वंचित समाज असतील, शोषित समाज असतील, त्यांच्यामध्येही भांडणं लावायची हे त्यांचं कारस्थान आहे. आणि त्याच्यामुळेच त्यांनी जो धनगर समाज आहे, धनगर समाज हा एक एन टी समाज आहे, भटक्या विमुक्त समाज आहे आणि त्यांना साडेतीन टक्के स्वतंत्र आरक्षण आहे. त्या समाजाला जे काही आर्थिक सवलती द्यायच्या असतील, शैक्षणिक सवलती द्यायच्या, त्या नक्की द्यायला पाहिजे. त्यांनाही गरज आहे, जमिनीच्या तुकड्याची गरज आहे, हॉस्टेलची गरज आहे, सगळ्या सवलतीची धनगर समाजाला सुद्धा गरज आहे. परंतु एक गोष्ट सत्य आहे की धनगर हे आदिवासी नाहीत. धनगरांचा आणि आदिवासींचा संस्कृतीचा काही संबंध नाही. मग तरीसुद्धा केवळ मतांच्या डोळ्या मतांवर डोळा ठेवून, धनगर समाजाच्या मतावर डोळा ठेवून सरकारां फडणवीस सरकार धनगरांना आदिवासींच्या यादीमध्ये आणू बघतंय. मुळामध्ये धनगर आदिवासी नाहीत आणि महाराष्ट्र सरकारची एक संस्था आहे, जी तज्ज्ञ संस्था आहे, आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था तिला म्हणतात, टी आर टी आय. त्या संस्थेने, सरकारी संस्थेने असा अहवाल दिलेला आहे की धनगरांचा आदिवासींशी काही संबंध नाही. बरं, हे झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारने Tata institute of social sciences या स्वतंत्र संस्थेला सुद्धा अभ्यास आणि अहवाल तयार करायला सांगितला. जरी हा अहवाल जनतेसमोर या सरकारने मांडलेला नसला तरी ज्या बातम्या आलेल्या त्या असं सांगतात की टी I S एसच्या अहवालाने सुद्धा असं सांगितलेलं आहे की धनगरांचा आदिवासींशी संबंध नाही. तरीसुद्धा भारतीय संविधानाची पायमल्ली करून, संविधानातल्या तरतुदी डावलून केवळ राजकीय स्वार्थासाठी महाराष्ट्र सरकार धनगरांचा समावेश आदिवासींमध्ये करू इच्छित आहे आणि या दोघं समाजांमध्ये भांडणं लावू इच्छित आहे. ही फार धोकेदायक गोष्ट आहे. केवळ मतांसाठी तुम्ही असं करताय, संविधान विरोधी कृत्य करताय. आणि आता येत्या बारा तारखेला महाराष्ट्र सरकार बारा मार्चला उच्च न्यायालयामध्ये एक प्रतिज्ञापत्र दाखल करत आहे आणि त्या प्रतिज्ञापत्राद्वारे ते असं सांगणार आहेत की धनगर हे आदिवासी आहेत. महाराष्ट्रामध्ये एक कोटीच्या वर मूळ आदिवासींची संख्या आहे. त्यांचं संपूर्ण भविष्य तुम्ही उद्ध्वस्त करू बघताय. त्यांचं जे साठ टक्के आरक्षण आहे, जर तुम्ही धनगरांचा समावेश त्याच्यामध्ये करत असाल तर आदिवासींनी जायचं कुठं? अतिशय भयंकर अशी गोष्ट आहे क महाराष्ट्र सरकार करू बघतंय. आणि महाराष्ट्रातले आदिवासी कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारचं हे संविधान विरोधी कृत्य हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही तो इशारा देण्यासाठी या ठिकाणी आज पुणे जिल्ह्याच्या कलेक्टर कचेरीवर आलेलो आहोत. बारा तारखेला महाराष्ट्र सरकारने असं संविधान विरोधी प्रतिज्ञापत्र दाखल करू नये असं आम्ही आवाहन या सरकारला करू इच्छितो. आणि काल नंदुरबार जिल्ह्यामध्ये वीस पंचवीस हजार आदिवासी रस्त्यावर आले होते आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातले जे आदिवासी आमदार के सी पाडवी यांनी त्या ठिकाणीच राजीनामा दिलेला आहे त्यांच्या आमदारकीचा, महाराष्ट्र सरकारच्या या संविधान विरोधी भूमिकेचा विरोध करण्यासाठी. आम्ही पुन्हा एकदा विनंती करतो किंवा आवाहन करतो सरकारला की तुम्ही बारा तारखेला संविधान विरोधी, आदिवासी विरोधी प्रतिज्ञापत्र त्या ठिकाणी दाखल करू नये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये धनगर हे आदिवासी असल्याचं संविधान विरोधी प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवू नये. जर त्यांनी ते तसं करत असतील तर महाराष्ट्रातला एक कोटी आदिवासी समाज हा रस्त्यावर येईल आणि येत्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Jagruti News ला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेलवाला आयकॉन दाबायला विसरू नका.